चला, तुम्ही पण चालला असताना वडाला सगळेजण, आम्ही पण चाललोय वडाला. काय काय घेताय? वडा आहे दारात. आणि कसं गावाकडच्या बायका सगळ्या एका जागेवरती जमा होत नाहीत कवाच. काय असलं तरी कोण कामाला गेले, पाऊस पडला त्यामुळे रानात ह्याच्यात कुणीच दिसा नाही घरी. तर आम्ही सासूना तिघी जणी आणि आमच्या दारात वर आहे. तुम्हाला कुठं चाललाय? पुरी येते शाळेतून आता.
की बाय आल्यावर तुम्ही परत नाही करा.
कवायच्यात बाया काय माहिती.
आता
नांदा मावशींना फोन लावला, त्या नाही तर इकडं कुठं दिसना. देवापाशी गेल्यात का काय काय माहित कोणी.
त्यांना मग फोन लावा तुम्ही.
इकडच्या सगळ्या येतात पण त्या ह्यावेळेस काय अजून आल्याच नाही त्या. आय वडाला कुठे गेल्या तर? होय, कुठे गेल्यात म्हणल्या तिकडे नाहीत घरी म्हणतात ते. जाऊ द्या, आपलं आपणच करूया. चला अश्विनी चल. अश्विनी कुठं गायब झाली का?
उदबत्ती लावावं लागेल.
उदबत्ती लागन का आता? मांडू का इथं पीस? आंबा आकाश ठेवतात ना,
असंच ठेवायचा पिळून नुसता.
घरीच वड लावलाय. परत ह्या वडाची पूजा नाही केली का आणि ती खवळला असतं. म्हणलं असतं कुठं वर लांब जात आहे. तर आता आम्ही तर हे केलंय, बायका येत्याल्या वर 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 येतात, आम्ही आपलं हे करायचंय.
रात्री मांडलं का? कुठं मांडलं? मांडलंय.
आज त्यांना जायचं होतं रानात, उशीर पण झालाय.
तांदूळ वाटी भरली पाया पड.
वटी ही भर सगळं व्यवस्थित आणि येडं मारू.
भरलंय, चला येड घाला.
सगळ्यांनी काय काय मागितलं असेल छान छान कसं होय.
हा, सगळ्यांनी मागितलं अजून.
आणि कसा वाटला आमचा लुक सांगा सगळ्यांनी. थांब ना अश्विनी, इथं या, इथं बसा की.
कुठे येऊ?
बस अश्विनी, दाखव तुझा एकदा मुकडा. आता इथं ये की तुम्ही पण
उभा राहा.
बस खाली, दिसणार नाही तुम्ही उभं राहून काय करता.
हा, होईल का तुझं आज?
आलो घरी पूजा करून वाडाची मस्त आहे की. सगळ्याच बायका गेल्या असत्या माझ्या मैत्रिणी. खूप सगळ्यांना वड पौर्णिमेच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कसा वाटला माझा लुक ती पण सांगा.
साडी काढ.
काढा.
ती काही काढ की तिथं झाडापाशी. चला एक तिचा फोटो.
कुठल्या? बर बर चला अश्विनी चल.
चला.